नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 May आपण आलो आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. तर चला पाहूयात आजचे बाजारभाव. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. शेतकरी मित्रांनो, आज कोथिंबीरीला साधारणतः 9 रुपये ते 13 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. पाहू शकता हायब्रिड वन कोथिंबीर. मेथी 10 रुपये ते 15 रुपये आणि पालकला पण 10 रुपये ते 15 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. टोमॅटोचा दर पाहूयात. एक नंबर टोमॅटो 11 रुपये ते 15 रुपयाच्या दरम्यान आज टोमॅटोला दर भेटलेला आहे एक नंबर. आणि 2 नंबरला 9 रुपयापासून 11 रुपयेपर्यंत दर भेटलेला आहे. हे आहे 2 नंबर. गवार हायब्रिड वन 35 रुपये ते 45 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. 35 रुपये ते 45 रुपये. एक नंबर काकडीला साधारणतः 9 रुपये ते 13 रुपये दर भेटलेला आहे. पाहू शकता एक नंबर काकडी. आणि 2 नंबर काकडीला 6 रुपये ते 10 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. आज भेंडीला साधारणतः 35 ते 45 रुपये दर भेटलेला आहे. ढोबळी एक नंबर 35 ते 45 रुपये दर भेटले. ढोबळी 2 नंबर 20 ते 25 रुपये दर भेटलेला आहे ढोबळी 2 नंबरला. वांगी लाल वांग 11 रुपये ते 14 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. 11 रुपये ते 14 रुपयाच्या दरम्यान. तरी वांग साधारणतः 15 रुपये ते 17 रुपये दर भेटलेला आहे. पाहू शकता. कारलं पाहू शकता 35 ते 40 रुपये दर भेटलेला आहे आज. 35 ते 40 साधारणतः. देशी मिरची 35 ते 40 रुपये दर भेटलेला आहे आज देशी मिरचीला. आणि हायब्रिड मिरची साधारणतः 30 ते 40 रुपये दर भेटलेला आहे.
दोडका आवक आज कमी प्रमाणात आहे. साधारणतः 25 ते 30 रुपये दर भेटलेले आहे दोडक्याला, 25 ते 30 रुपये. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता, कोबीला आज 6 रुपये ते 7 रुपये दर भेटलेला आहे एक नंबर कोबीला आणि दोन नंबर कोबीला 5 रुपये ते 6 रुपये दर भेटलेला आहे, 5 रुपये ते 6 रुपये. आवक आज जास्त प्रमाणात आहे कोबीची. फ्लॉवरचे आज आवक कमी प्रमाणात आहे. साधारणतः 20 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. 20 रुपये ते 22 रुपयाच्या दरम्यान दर भेटले आज फ्लॉवरला. दुधी भोपळ्याला आज 15 रुपये ते 20 रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. पाहू शकता क्वालिटी, 15 रुपये ते 20 रुपये. शेवगा शेंग साधारणतः आज 40 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे, 40 रुपये ते 50 रुपये किलो.